ही जनता कोल्हापूरची स्वाभिमान जनता हे सगळे प्रकरण विसरलेली नाही. शंभर टक्के कोल्हापूरची स्वाभिमानी जनता हे राजेश लाटकर साहेबांच्या मागं उभं राहणार आहे.
चार राहिले रंकाळ्यावर लाईटी लावलेत आणि म्हणतात की आम्ही कोल्हापूरचा विकास केला. काय विकास केला? विकास काहीही झालेला नाही.
जी कोल्हापूरची जनता आहे ती गद्दारांना कधीच माफ करत नाही आणि प्रामाणिक माणसाशी नेहमीच प्रामाणिक राहते.
शाहू महाराजांना अ, सलाम केला पाहिजे की ते एका सामान्य उमेदवारासाठी त्यांनी आपल्या सुनेची उमेदवारीची माघारी घेतली.
ही जागा एकतर बंटी पाटील साहेबांनी अगोदरच राजेश लाटकर लाटकर साहेबांना जाहीर केलेली होती.
पंधराशे रुपये देऊन यांना असं वाटतं की आपल्या एका कार्यकर्त्याने व्यक्त केलं की कालच्या भाषणामध्ये की महिलांनी फोटो काढा, आम्हाला पाठवा, त्यांचं आम्ही बघू. आमचं काय बघणार आहेत त्यांनी महिलांचं, त्यांना त्यांनी आम्हाला सांगावं.
एक सामान्य घरातल्या एका कुटुंबाला एक नगरसेवकाने या ठिकाणी आमदारकीच्या तिकिटावर उभा केले, त्यामुळे कोल्हापूरचं उत्तर एकच आहे, राजेश लाटकर.
जे कुणाच्या घरात काय शिजते हे लाटकर साहेबाला तिथं बसून कळत असते.
ते आता येणाऱ्या तेवीस तारखेला निवडून येतील. ही या ठिकाणी मी आत्ताच माझा ही काळ्या दगडावरची एक पांढरी रेघ आहे.
शंभर टक्के मॅडम राजेश लाटकर साहेबांचंच वार आहे इथं.
प्रचार मत मागायला आमच्याकडे येत आहेत. पाच वर्ष गेलता कुठं? पाच वर्ष आमचे तोंड दिसली नाहीत, मतदार कुठे दिसली नाहीत.
आमचे राजू लाटकर साहेब आहेत, यांना आम्ही कधीही चोवीस तास हाक दिली तर आमच्या हाकेला उत्तर देणारी, चोवीस तास फोन चालू असणारी व्यक्ती म्हणून त्यांच्याकडे आज आम्ही पाहतो आहोत.
मी निलोप्रभा जाधव, शाहू न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. अपक्ष उमेदवार राजेश लाटकर साहेब यांच्या जाहीर सभेमध्ये आज आपण आलेलो आहोत. तर या ठिकाणी काही महिला वर्ग आहे, तर आपण त्यांच्याकडून त्यांची थेट प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. नमस्कार ताई, नाव काय आपलं?
अ, मनीषा सुनील पाटील.
गाव कोणतं तुमचं?
इथे शाहूपुरी कुंभार गल्ली.
मग यावेळी कोल्हापूर उत्तरचं उत्तर काय असेल?
अ, कोल्हापूर उत्तरचं उत्तर हेच असेल की ज्यांना कोणी असं अ, फसवलेलं नाही आहे, ज्यांनी अगदी अ, प्रामाणिकपणे काम केलेलं आहे आणि जी कोल्हापूरची जनता आहे ती गद्दारांना कधीच माफ करत नाही आणि प्रामाणिक माणसाशी नेहमीच प्रामाणिक राहते आणि ती प्रामाणिक असतील ते निश्चितच येणार असं माझं मत आहे. आणि ते होणार निश्चित. त्या प्रामाणिकपणाचा जे सामान्य माणसांची जी कळकळ करतात, कदर करतात मुख्य म्हणजे त्यांना निश्चित ह्या ह्याच्यात इलेक्शनमध्ये विजय निश्चित आहे त्यांचा.
नमस्कार ताई, नाव काय आपलं?
राजश्री उदय कुमार.
गाव कोणतं?
इथं शाहूपुरीतच.
लाडक्या बहिणींना जे काही मानधन दिलं गेलं त्या मानधनाचा फायदा यावेळी महायुतीला या निवडणुकांमध्ये होईल का?
नाही होणार.
का नाही होणार?
ते तुम्ही दिला दीड दीड हजार, पण त्याच्या डब्बल तिब्बल आमच्या लोकांकडनं तुम्ही घेतला, ते त्याचा काहीच उपयोग झालेला नाही. आम्हाला तसं नको आहे. ज्यांना नोकऱ्या नाही त्यांना तुम्ही द्यायला पाहिजे होत्या. धंदा कोणाचा चालला व्यवस्थित त्यांना प्रोत्साहन द्यायला पाहिजे होतं तुम्ही. तसं काहीच केलेलं नाही. तुम्ही इकडून दिला, इकडून घेतला, त्याचा काही उपयोग होणार नाही. जे आत्ता आहे थेट त्यालाच आम्ही हे करून पुढं नेणार. काँग्रेसच आम्हाला जास्त करून पाहिजेल आहे. आम्हाला एवढंच सांगायचं होतं.
नमस्कार ताई, नाव काय आपलं?
वनिता अजय पाटील.
यावेळी प्रेशर कुकरची शिट्टी वाजणार आहे.
वाजणार आहे, वाजणार आहे.
मग राजेश लाटकर साहेबांच्या कार्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
चांगलं आहे, मन मिळाव आहेत, चांगले आहेत, कार कार्य त्यांचं चांगलेलं आहे, चांगलं आहे. सर्वसामान्य घराण्यातले आहेत ते, त्यामुळे चांगलं आहे.
ते जर राजेश लाटकर साहेब जर यावेळी निवडून आले तर त्यांच्याकडून तुमच्या अपेक्षा काय असतील?
काय नाही, सर्वसामान्यच अपेक्षा असणार. रस्ते व्हावे, विकास व्हावा, महाराष्ट्राचा विकास व्हावा, जास्त करून कोम कोल्हापूरचा विकास व्हावा.
नमस्कार दादा, नाव काय आपलं?
साहिल शेख. साहिल शेख.
गाव कोणतं आपलं?
कोल्हापूर उत्तर.
मग या विधानसभा निवडणुकीचं वारं आपल्या भागामध्ये कसं आहे?
शंभर टक्के मॅडम, राजेश लाटकर साहेबांचंच वारा आहे इथं. जे जे पैशाला इथली जनता, कोल्हापूरची स्वाभिमान जनता पाचशे हजार या पैशांना कधी बळी पडणार नाही आणि पडणार पण नाही. शंभर टक्के विजय हा राजेश लाटकर साहेबांचाच होईल.
राजेश लाटकर साहेबांच्या कार्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
राजेश लाटकर साहेबांचे जे कार्य आहे, स्वच्छ आरशासारखं असं त्यांचं कार्य आहे. कुठला डाग त्यांच्या कार्यावर लागलेला नाही आहे. आत्तापर्यंत जे जेवढे पण नेते या आमदार होऊन गेले त्यांना सगळ्यांना भ्रष्टाचाराचा डाग हे लागलेला आहे. या कोल्हापूरच्या जनतेनं जयप्रभा स्टुडिओ डॉक्टरमध्ये औषध घोटाळा, सी पी आरमध्ये झालेला औषध घोटाळा, ही जनता कोल्हापूरची स्वाभिमान जनता हे सगळे प्रकरण विसरलेले नाही. शंभर टक्के कोल्हापूरची स्वाभिमानी जनता हे राजेश लाटकर साहेबांच्या मागं उभं राहणार आहे.
राजेश लाटकर साहेब जर निवडून आले तर त्यांच्याकडून तुम्हाला काय अपेक्षा असतील?
मॅडम, एक सामान्य कार्यकर्त्याला बंटी साहेबांनी संधी देऊन हे सिद्ध केलेलं आहे आणि शाहू महाराजांनी आपल्या आपल्या सुनेला उमेदवारी मागे घेऊन एक सामान्य कार्यकर्त्याला न्याय देण्याचं काम मा आमच्या शाहू महाराजांनी केलेलं आहे. आणि शंभर टक्के कोल्हापुरी जनता ही शाहू मा शाहू महाराजांनी सांगितलेल्या आदेशावर राजेश लाटकर साहेबांना यांना विजयी करेल.
कोल्हापूरच्या जागेवर जो सावळा गोंधळ आपल्याला बघायला मिळाला त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
ही जागा एकतर बंटी पाटील साहेबांनी अगोदरच राजेश लाटकर लाटकर साहेबांना जाहीर केलेली होती, परंतु किरकोळ कारणं जरी सोडली तरी ही जागा छत्रपती घराण्याकडे गेलेली होती. परंतु आमच्या महाराजांनी एक सामान्य कार्यकर्त्याला न्याय द्यावा यासाठी परत एकदा सामान्य कार्यकर्त्याच्या गळ्यात ही उमेदवारी घातलेली आहे.
नमस्कार दादा, नाव काय?
युसुफ शेख माझं नाव.
तरुण बेरोजगार बेरोजगारीचा जो प्रश्न आहे तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
बेरोजगारीचा प्रश्न अजून मिटलेलाच नाही आहे. बेरोजगार अजून रस्त्यावरच फिरत आहेत. हे पंधराशे रुपये देऊन यांना असं वाटतं की नाही, आपल्या एका कार्यकर्त्याने व्यक्त केलं की कालच्या भाषणामध्ये की महिलांनी फोटो काढा, आम्हाला पाठवा, त्यांचं आम्ही बघू, आमचं काय बघणार आहेत त्यांनी महिलांचं, त्यांना त्यांनी आम्हाला सांगावं.
मग आता महाविकास आघाडी तर म्हणते की आम्ही तीन हजार रुपये महिलांसाठी देऊ, मोफत पास करू सुविधा. मग तुम्ही काय म्हणजे आता जर पंधराशे रुपये देऊन सरकारच्या आर्थिक तिजोरीवर भार येतोय, तर मग तीन हजार दिल्यानंतर भार येणार नाही का?
ते भाराचा प्रश्न त्यांचा असेल, आपल्याला आपल्या नागरिकांशी संवाद साधायचा आहे. आपल्याला तीन हजार मिळू दे, पंधरा हजार मिळू दे, त्याच्याशी आमच्याशी मतलब नाही. कारण नागरिकांना, महिलांना असं वक्तव्य करणं चांगलं आहे का? हे कोल्हापूरच्या स्वाभिमानी जनतेला चालेल का? चालेल नाही. यांना धडाला शिकवल्याशिवाय राहणार नाही कोल्हापूरची स्वाभिमानी जनता. चार राहिले रंकाळ्यावर लाईटी लावलेत आणि म्हणतात की आम्ही कोल्हापूरचा विकास केला. काय विकास केला? विकास काहीही झालेला नाही. तुम्हाला विकास जरी बघायचा असेल तर सदर बाजार विचारे परिसरात येऊन त्यांना विकास बघायला सांगा की लाटकर साहेबांनी काय काम केलंय. जे कुणाच्या घरात काय शिजते हे लाटकर साहेबाला तिथं बसून कळत असते. बाकीची पाच वर्ष होतीत कुठे? आता प्रचार मत मागायला आमच्याकडे येत आहेत. पाच वर्ष गेलता कुठं? पाच वर्ष आमचे तोंड दिसली नाहीत, मतदार कुठे दिसली नाहीत. आत्ता यांना जाणीव आली की मतदाराकडे आपण जायला पाहिजे. हे चुकीचं आहे. कोल्हापूरची जनता राजेश लाटकरांच्या बरोबर असणार आहे आणि यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. कोल्हापूरची जनता जाहीर निषेध हे तेवीस तारखेला दाखवून देईल.
मग यावेळी तुमच्या भागामध्ये एकूण या विधानसभा निवडणुकीचं वातावरण काय?
अतिशय चांगलं वातावरण आहे. एकीकडे एक धनाढ्य उमेदवार राजेश क्षीरसागर आणि एकीकडे गोरगरिबाचा आवाज, दीनदलितांचा आवाज, ज्याची पार्श्वभूमी एक राष्ट्रसेवा दलाला वाहून घेतलेले आमचे भरत लाटकर सर यांचा विचाराचा वारसा चालवणारा एकोणीसशे ब्याण्णवपासून, खरं तर राजू लाटकर म्हणजे सर्वांना वाटतं ते ही नवीन उमेदवार आहेत, पण एक आम्ही त्याचे साक्षीदार आहोत. एकोणीसशे ब्याण्णवपासूनचा हा लढा आहे. म्हणजे एक उच्चभ्रू वस्तीमध्ये राहणारा व्यक्ती एक दीनदलिताच्या सेवेसाठी आपलं आयुष्य खर्चलेलं आहे आणि त्याची पोचपावती म्हणून बंटी साहेबांनी त्यांना उमेदवारी दिलेली आहे. आणि खरोखर आसपासचा जो पाच ते सहा प्रभागाचा जो विकास आहे, हा विकास जर बघितला राजू लाटकर साहेबांनी केलेला, तर खरोखर आपल्या येणाऱ्या भविष्य जे आहे कोल्हापूर उत्तरचं अतिशय चांगलं असणार आहे आणि कोल्हापूरचं भविष्यामध्ये हा खूप चांगला प्रकारचा विकास हा राजू लाटकर यांच्यामार्फत होणार आहे असं मला वाटतं.
कोल्हापूरच्या जागा वाटपाबद्दल जो सावळा गोंधळ झाला त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
ते आता प्रत्येक पक्षामध्ये तो गोंधळ आहे, म्हणजे प्रत्येकाची इच्छा असते की मला तिकीट मिळावं, पण लाट बंटी साहेबांनी एक चांगला उमेदवार दिलेला आहे की ज्याला कोल्हापूरच्या सर्व तळागाळातील प्रश्नांची जाण आहे आणि खरोखर शाहू महाराजांना सलाम केला पाहिजे की ते एका सामान्य उमेदवारासाठी त्यांनी आपल्या सुनेची उमेदवारीची माघारी घेतली. खरोखर त्यांना म्हणजे राजर्षी शाहू महाराजांचा जो विचार आहे, फक्त गादीचा वारसा ते चालवत नाही तर विचाराचा सुद्धा वारसा ते चालवतात असं मला वाटतं.
मग याचा तोटा होईल असं वाटतंय का तुम्हाला?
अजिबात तोटा होणार नाही, कारण आजकाल आज बघितलं तर सर्वसामान्य जनतेचा आवाज आज आम्हाला एखादं अ, विकासाचं जर अ, अ, मागणी असेल तर आम्ही अ, मोठ्या एका श्रीमंत व्यक्तीच्या दारात जाऊ शकत नाही, पण आमचे राजू लाटकर साहेब आहेत, यांना आम्ही कधीही चोवीस तास हाक दिली तर आमच्या हाकेला उत्तर देणारी, चोवीस तास फोन चालू असणारी व्यक्ती म्हणून त्यांच्याकडे आज आम्ही पाहतो आहोत.
कोल्हापूरच्या उत्तरचं उत्तर फक्त एकच आहे, प्रेशर कुकर राजेश लाटकर.
राजेश लाटकर साहेबांच्या कामाबद्दल तुम्ही काय सांगाल?
राजेश लाटकरच्या कामाविषयी जर बोलायचं गेलं तर राजेश लाटकर साहेब गेले पंचवीस ते तीस वर्ष आपल्या महानगरपालिकेमध्ये कार्यरत आहेत. त्यांच्या मिसेस वहिनी आमच्या सुरमंजिरी लाटकर या आपल्या महानगरपालिकेच्या महापौर होत्या, त्या ॲडव्होकेट आहेत. त्यानंतर माझे लाडके साहेब राजेश लाटकर यांनी कोल्हापूरमध्ये विविध प्रकारची कामं केलेले आहेत. ते स्वतः ऑटोमोबाईल इंजिनियर आहेत, त्यामुळे ते सुशिक्षित आहेत. त्यानंतर साहेबांचं जे काम आहे ते जर का तुम्ही बघितलं तर शाहूपुरीपासून आपल्या ते माझा भाग विचारमाळ, कदमवाडी, बापट कॅम्प, राजेश मोटर, रुईकर कॉलनी या ठिकाणी काही सत्ता नसतानासुद्धा त्यांनी रस्त्याची जी कामं केलेली आहेत ती अगदी आवर्जून कोल्हापूर शहरवासियांनी बघावी अशी आहेत. इथून पुढे होणारे जे कार्य असेल ते सुद्धा माझ्या साहेबांचं असेच असेल की रस्त्यामध्ये खड्डा नाही तर पूर्ण रस्ते कोल्हापुरातील पूर्ण महाराष्ट्रामध्ये झळकतील, ही मी या ठिकाणी माझ्या साहेबांच्या समोर ग्वाही देतो.
राजेश लाटकर साहेब निवडून आले तर त्यांच्याकडून तुमच्या अपेक्षा काय असतील?
राजेश लाटकर साहेब जर का निवडून आले तर प्रत्येक मला वाटतं की युवकाला या ठिकाणी कोणता ना कोणता रोजगार मिळेल. या ठिकाणी महिलांचे जे काही प्रश्न आहेत, त्यानंतर कोल्हापुरातील कचऱ्याचा जो मोठा प्रश्न आहे, ट्रॅफिकचा जो मोठा प्रश्न आहे, तो पूर्णपणे या ठिकाणी त्याचं निवारण केलं जाईल.
मी विशाल शिवाजीराव चव्हाण, कोल्हापूर उत्तर स उत्तर मतदारसंघातील एक प्रामाणिक मतदार.
मग यावेळी कोल्हापूर उत्तरचं उत्तर काय असेल?
आता तुम्ही बघा लागलाय, आमचे मार्गदर्शक आणि या जिल्ह्याचे नेते आदरणीय बंटी साहेबांनी आज तुम्ही बघितलायच की एक सामान्य घरातल्या एका कुटुंबाला एक नगरसेवकानं या ठिकाणी आमदारकीच्या तिकिटावर उभा केले. त्यामुळे कोल्हापूरचं उत्तर एकच आहे, राजेश लाटकर.
राजेश लाटकर साहेबांच्या कार्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आता बघितले तर तुम्ही आता विचारमाळ, सदर बाजार हे स्लम एरिया आहेत, म्हणजे झोपडपट्टीसारखा एक मोठा प्रभाग आहे त्या ठिकाणी. तिथल्या शे सेवा सुविधा जर सेवा सुविधा जर तुम्ही बघितल्या तर चांगल्या चांगल्या शहरात चांगल्या चांगल्या कॉलनीत पण नाहीत. तिथं सी सी टी व्हीसारख्या हे आहेत, सार्वजनिक शौचालय, रस्ते, गटर्स, लाईट हे असे चांगले म्हणजे कौतुकाचं काम या ठिकाणी या दोन्ही प्रभागात त्यांचं चांगल्या पद्धतीने या ठिकाणी चालत असते.
लाटकर साहेब जर निवडून आले तर त्यांच्याकडून तुमच्या अपेक्षा काय असतील?
हे वा ते आता येणाऱ्या तेवीस तारखेला निवडून येतील. ही या ठिकाणी मी आत्ताच माझा ही काळ्या दगडावरची एक पांढरी रेग आहे, कारण की तुम्ही आता तिकडे पलीकडे बघायला लागलाय, एक भकास असा मोठा व्यापाऱ्यांना त्रास देणारा, चांगल्या सामान्य लोकांना त्रास देणारा एक उमेदवार आणि पलीकडे एक सामान्य घरातील ज्यांचे आई वडील शिक्षक आहेत त्या कुटुंबातला मुलगा या ठिकाणी कोल्हापूर उत्तरमध्ये एक उमेदवार म्हणून या ठिकाणी उत्तर म्हणून लाटक म्हणजे लोकांच्या समोर चालला आहे. त्यामुळे निश्चित तुम्हाला सांगतो मी, कोल्हापूर उत्तर ही शाहू महाराजांच्या विचाराची नगरी आहे. त्यामुळे निश्चित एक सामान्य माणसाला या ठिकाणी येणाऱ्या तेवीस तारखेला निश्चित एक विधानसभेला निवडून देतील अशी मला एक प्रामाणिक या ठिकाणी आशा आहे.
आता आमची जनशक्तीच भारी पडणार आहे धनशक्तीला.
ती कशी?
ती कशी आम्ही घराघरात सगळीकडे पोचलेलो आहे आणि आम्ही सामाजिक कार्यकर्त्यातनं, सेवादलाच्या कार्यकर्त्यातनं आम्ही पुढे गेलेलो आहे. त्यांचं कार्य मशानभूमी असू दे किंवा कुठलीही वस्तू असू दे, काही असू दे, एखादा व्यक्ती मयत झाला तरी त्याला पण तिथलं सगळं न्यूज पण त्याची जी क्रिया असते ती सगळी राजूदादांना आमच्या केलेली आहे.